या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर यांचं गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी ओबाळे यांचे आयुष हॉस्पिटल काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब सर्वदे वय छत्तीस त्यांच्या खून झालं होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे आतीश शिंदे तानाजी शिंदे अमरशंकर शिंदे आणि शालन शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहेत तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे जे जेवढं तराली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार आहे सर साधारणपणे हा हा ही जी हत्या आहे त्यामागे राजकीय कारणं आहेत की वैयक्तिक कारणं आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि कशा पद्धतीने काही पावलं जात आहे फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालन शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक काहीजन यांच्या मोहाला ते येऊन काय ओरडाओरडी केलं आणि त्यांना टॉन्ट केला अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी वृत्त आणि त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झालं आणि नंतर आ, शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्या त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही बॉस तिथं मृत मृत्यू झाला म्हणून डॉक्टरनी घोषित केलेलं आहे आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती वाढतील असं देखील एफ आय आरमध्ये नमूद आहे काय घटनाक्रम काय त्यांच्याकडून सांगितलं ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स uh, आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी uh, फिर्याद देताना फिर्यादींनी असा उल्लेख केलेला आहे hmm. ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते uh, जे सीन ऑफ क्राईमच्या मॅनेजमेंट करायची ते पूर्णपणे केलेलं आहे uh, राजकीय के, uh, मंडळीचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये दे होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे आता एक शिष्टमंडळ आपल्याला भेटून गेलं काय नक्की मागणी आहे त्यांची आणि काय उत्तर आता मृतकांच्या सखभाऊ जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फिर्याद आम्ही घेतलेल्या आहेत त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले आहे बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेले आहे त्या सर्व आता तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही

वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत परमानंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट वान मस व वा चेहऱ्यावरील पुरण यावर अत्याधुनिक लेझर मशीन उपचार केले जातील व मांडीवरील चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शन साठी सेव्हन डी हाय फूड लेझर मशीन हेअर रिग्रोथ साठी पी आर पी ट्रीटमेंट केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन यू मशीन चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे केसांमध्ये कोंडा होणे सोरायसिस यासारख्या आजार विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस न्यू पाच्छापेठ वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर सोलापूर क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव